नाट्यगृहामधलं पहिलं नाटक आणि ते सुद्धा अप्रतिम. तर झालं असं, हडपसरमधील नाट्यगृहात नुकत्याच संपन्न झालेल्या सर्किट नाना लाईव्ह शोला अर्थात दोन अंकी नाटकाला उपस्थित राहिल्यावर कळालं, जिथे गुणवत्ता असते तिथे प्रेक्षक मायबाप नेहमीच असतात. शो सुरू होण्याआधी ज्या आतुरतेनं सर्वजण नानांच्या एंट्रीची वाट पाहत होते त्यातूनच नानांची लोकप्रियता लक्षात येते. आणि नानांच्या एंट्रीला टाळ्या व शिट्ट्यांचा जो गदारोळ झाला तोच या गोष्टीची साक्ष देतो. पडद्यावर भरपूर सारे चित्रपट पाहिले, पण क्षणांमध्ये बदलणारी रंगभूमी, विद्युत रंगांची जादू, संगीताचं महत्त्व हे सगळं पहिल्यांदाच प्रत्यक्ष अनुभवलं आणि मनाला भावलं सुद्धा. अतिउत्तम लिखाण आणि त्यापेक्षाही सर्वोत्तम सादरीकरण. सरळ सरळ बोलण्याच्या चार ओळी जर आपल्याला पाठ करायच्या म्हटल्या तर एवढा वेळ लागतो. मग दोन अडीच तासाचं नाटक अगदी एवढं सहज तोंडपाठ करणारे, त्यात जीव ओतणारे कलाकार खरे जातीवंत असतात आणि त्यांच्याविषयी नाटक पाहिल्यावरती नक्कीच आपल्या मनात आदर निर्माण होतो. रीलमध्ये रिटेक घेता येतो, पण नाटकाचं तसं नाही. समोर बसलेल्या साधारण आठशेपेक्षा जास्त रसिक श्रोत्यांसमोर नाटकातील प्रत्येक गोष्ट सर्वोत्तम करणं यामध्ये नवलच वाटतं. हसवत हसवत का होईना नानांनी मराठी भाषेचं महत्त्व आणि अभिजात मराठी भाषेचा संगोपन करण्याचा संदेश सर्वांना दिला. जगाचा सांभाळ करणारा बळीराजा आणि त्याविषयीची कृतज्ञता आपल्या अभिनयातून व्यक्त केली. लोकजनजागृती, स्त्रीहत्या, स्त्रियांच्या वाढत चालणाऱ्या अपेक्षा, सुख व समाधानातील फरक अशा भरपूर साऱ्या गोष्टी नाना तुम्ही सांगितल्या. एक कलाकार त्याच्या कलेच्या माध्यमातून खरंच काहीतरी समाजात बदल घडवू शकतो. संपूर्ण नाटकात हसवणारे तुम्ही शेवटी जाता जाता रडवून गेला. केलेल्या मदतीचं रूपांतर उपकारामध्ये होऊ नये असा छान संदेश तुम्ही दिला. एका बॉलिवूड आणि टॉलिवूडच्या चित्रपटाला सुद्धा लाजवेल अशी आपल्या नाटकाची स्टोरी होती. विठ्ठल मंदिराजवळ जेव्हा विठ्ठल मंदिराजवळ सर्व कलाकार जात होते तेव्हा ॲटोमॅटिक चप्पल निघत होती, एवढे बारकावे आपल्या नाटकात होते. पण नाना, नेत्यांसारखा अभिनय तुम्हाला जमला नाही, कारण अभिनय व आपुलकीमध्ये फरक होता आणि तुमच्या नाटकात आम्हाला फक्त आपुलकी जाणवत होती. धन्यवाद.